कळस स्थापना करण्यासाठी ब्रह्मचारी संन्याशी माणूस असावा लागतो, असं आहे. आता त्याचं एक कारण आहे. आजपर्यंत मी 5,750 कळस बसवले. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओडिसा, राजस्थान आणि गुजरात एवढ्या, उत्तर प्रदेश एवढ्या राष्ट्रामध्ये मी कळस बसवलेले आहेत. 150-150 फूट उंचीचे मंदिरांचे कळस मी बसवलेले आहे. आणि माझ्या गुरुनी मला सांगितलेलं आहे आणि मीही एक नियम घेतलेला आहे, जोपर्यंत मला वर जाऊन कळस बसवता येतो, जोपर्यंत वर जाता येतं तोपर्यंतच मी कळस बसवणार आहे. बाबांनी मला 2-3 वेळेस विनंती केली की म्हणले महाराज खालून हात लावून द्या आणि मग बाकीचे नेतील वर आणि कळस बसवतील. नाही, त्याचं कारण आहे. त्याचं कारण असं आहे, कळस बसवणारा माणूस हा ब्रह्मचारी संन्याशी असावा लागतो. याचं कारण असं आहे, ज्या माणसाने तो कळस बसवला त्या माणसाचा रक्ताचा वंश वाढत नाही. आता माझ्याबरोबर जे 2-4 जण वर होते ते म्हणतील आमचं कसं काय, आमचं कसं काय, गुरव भाई आता सगळ्यात वर होता तो म्हणून मग माझं कसं काय. काळजी करू नका, थोडंसं ध्यान देऊन ऐका.
सवलत देवशी
सवलत बी नाही, त्याला शास्त्र आहे. थोडंसं ध्यान देऊन ऐका. आपण लग्नाला एखाद्या मंगल कार्यालयामध्ये जातो, लग्न लागत असताना अक्षदा फेकतात, फेकतात का नाही?
फेकतो.
फेकतात. आणि त्या अक्षदा प्रत्येकाच्या डोक्यावर पडतात, बरोबर पडतात का नाही? मग त्यावेळेस प्रत्येकाचं लग्न लागतं, बरोबर ना?
नाही,
हा, लागत असेल ना? नाही, मग कोणाचं लग्न लागतं? हा, जे नवरदेव नवरी त्या मंडपात असतील त्यांचं बी नाही लागत.
दोघाच
त्या दिवसाला, त्या क्षणाला, त्या घडीला, त्या मुहूर्ताला जे नवरदेव नवरी ठरलेले आहेत त्यांचंच काय लागतं? हा, त्याप्रमाणे आजची जी काही कळस स्थापना आहे, माझ्याबरोबर 7-8 माणसं असू नाही तर 10-12 माणसं असू, आजची जबाबदारी त्यांच्यावर.
लग्न नव्हते.
बरं झालं माशीना,
बरं झालं
बरं झालं का नाही? हा हा, त्याचं सूत्र आहे. म्हणून बघा, आम्हाला कीर्तनाची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, भागवत कथेची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, प्रवचनाची दक्षिणा मागण्याचा अधिकार नाही, पण कळस स्थापनेची दक्षिणा मागण्याचा पूर्णपणे अधिकार शास्त्राने दिलेला आहे.
आहे.
तुम्ही म्हणाल लागलं काय बाबा पैसे गोळा करायला?
ध्यान देऊन ऐका. त्याचं आणखीन एक कारण आहे, रक्ताचा वंश तर वाढत नाहीच, पण एवढ्या वर गेल्याच्या नंतर पडू नये. काय पडू नये, पण खाली पडलाच, पडला तर मरू नये, पण मेलाच तर ब्रह्मचारी संन्याशी माणूस जर मेला तर तुम्हाला सुतक पडत.
नाही. तर
मग सांगा, जो वंश जर देत असेल, जो स्वतःच्या प्राणाची बाजी जर लावत असेल, तर मग शास्त्र त्यांना दक्षिणा घ्यायचा अधिकार देणार का नाही?
देणार ना.
कार्यकर्ते म्हणतील कसं काय झालं हे असं असं आहे. मग आम्ही 1 लाख मागू शकतो, 1.5 लाख मागू शकतो, 50,000 मागू. तुम्ही म्हणशाल, आकडे तर लईच मोठाले दिसतात हा. असं आहे. त्याचं आणखीन एक कारण बघा, काही महिलांनी काही पुरुषांनी कळस बसून आल्याच्या नंतर दर्शन घेतलं आणि दक्षिणा दिली. त्याचं कारण आहे, ब्रह्मचारी संन्याशी माणसाने ज्याने कळस स्थापना केली त्याचं आपण मोकळ्या हाताने दर्शन घेत नाही. आता आपल्या इकडं काही जणांना आहे माहिती, काहींना नसतं माहिती. असं आहे. म्हणजे याचा अर्थ मी पैसे गोळा करायला निघालो हे बी धरू नका, मी फक्त तुम्हाला शास्त्र सांगतो. परंतु एक बाकी तुम्हाला नक्की सांगेल, आज ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी कळस स्थापना केलेली आहे, आपल्या परिचयामध्ये कुठेही कळस स्थापना जर असेल ना, तर तिथं आवर्जून सांगा की कळस बसवणारा जो माणूस आणायचा आहे ना, त्याने स्वतः वर जाऊनच कळस बसवला पाहिजे. एवढं तर करू शकता का नाही?
हो.
हा, एवढं जरी केलं तर त्याच्यातलं निम्म पुण्य तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार. आणि त्याने मला अनुसरून आपण या ठिकाणी आज कळस स्थापना पूर्ण केलेली आहे. आज कळस स्थापना संपूर्ण झालेली आहे असं मी सर्वांना जाहीरपणे निवेदन करतो. विठोबा रखुमाई.